आजच्या परिषदेच्या पाठीमागचा उद्देश, भूमिका आणि आपण एकत्र बसून काही चिंतन करावं, समजून घ्यावा उद्देश. या प्रयत्न जो चालू आहे, मला क्षणभर अशी आठवण झाली की the first World Parliament of Science, Religion and Philosophy was held in this very hall in the year nineteen ninety-six. एकोणीसशे शहाण्णव साल, तेव्हा संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशेवा संजीवन समाधी सोहळा. I am reminded of that event. Philosopher Sant Dnyaneshwar हे पुढचं ॲडिशन आहे. त्याच्या आधी संतांना फिलॉसॉफर असं कोणी संबोधलं जात नव्हतं. डॉक्टर विजय भटकर यांची भेट, डॉक्टर मशालकरांचं जीवनामध्ये येणं, डॉक्टर सुरेंद्र बादलिंगे यांची भेट होणं, अनेक गोष्टी, Clive Noble, the grand nephew of Alfred Nobel यांचं येणं आणि याच्यावरचं चिंतन, आणि पहिल्यांदाच वैज्ञानिक आणि संत आणि तत्वज्ञ एका मंचावर येण्याचा योग आला. आणि तेव्हापासून ही दहावी परिषद. खरं म्हणजे या परिषदेतून आम्ही शिकण्याचा प्रयत्न केला. आम्ही जगाला उपदेश करण्याकरता ही परिषद भरवत नाही, पण आत्मपरीक्षण करून, चिंतन करून, जगाचा थोडासा अभ्यास करून की जगाची दिशा कोणती, मानवी कल्याणाचा विषय कोणता, मानवी शांती, विश्वशांती, विश्वकल्याण असे मोठे शब्द आहेत. आणि सुदैवाने या सभागृहामध्ये मला आठवतं की नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये जेव्हा पहिली परिषद झाली तेव्हापासून साधारणपणे हाच विषय घेऊन पुन्हा पुन्हा चिंतन झालं. पण आत्तापर्यंत जवळजवळ साठपेक्षा जास्त वर्कशॉप्स म्हणा, चर्चासत्र म्हणा, आणि पहिल्या चर्चासत्रामध्ये संपूर्ण जगातले सातशे डेलिगेट्स आलेले होते. अगदी अमेरिकेतल्या अब्बासपासून मौलाना Wahiduddin Khan, one of the great Islamic scholar, आणि ज्यांच्या मुखातून आम्ही असं ऐकलं की त्याच्या आधी संत ज्ञानेश्वर किंवा संत तुकाराम किंवा संत नामदेव किंवा जीसस क्राईस्ट, तथागत गौतम बुद्धा अशी कोणतंही नाव घेतलं तरी त्याला फिलॉसॉफर म्हटलं जातं. पण फॉर्टी फर्स्ट टाइम जेव्हा हे उच्चारण झालं, मी याचं थोडंसं स्मरण आपल्याकरता एवढ्याकरता करून घेतोय की या संस्थेचा उद्देश, याच्या पाठीमागची भावना, याच्या पाठीमागचा अनुभूती आणि आतापर्यंत झालेल्या प्रवासातून जेव्हा गाईड मंडळींनी ही फिल्म पाहिली असेल की संपूर्ण जगामध्ये, इव्हन अमेरिकेसारख्या देशामध्ये संत ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन हा जो प्रवास आहे आणि याचं जे चिंतन आहे याचं कौतुक सर्व जगभर होऊ लागलं. ते आपलं कौतुक नाही की मी माझी किंवा मला पी एच डी दिली किंवा आणखीन काही सन्मान केला आणि एका सभागृहामध्ये चोवीस हजार डेलिगेट्स, विश्वास नाही बसत, पण या सर्वांनी उठून संत ज्ञानेश्वरांच्या चिंतनाला अभिवादन केलं. तो धागा घेऊन हा सर्व कार्याचा भाग घेत असताना तुम्हाला तर सर्व माहीत आहे की तुम्ही सर्वांनी जरूर हे बघावं आणि माहिती नाही पण तुम्हाला माहीत आहे की संत ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन हा एक शब्द आणि अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा, स्पिरिच्युअली ओरिएंटेड सायंटिफिक लॅबोरेटरी म्हणून जगाच्या समोर ही वास्तू मांडली गेली. ती वास्तू वास्तूपुरती नाही आहे, तर ती वास्तू हे एक मेसेज आहे जगाला, एक संदेश आहे संपूर्ण जगासाठी. आणि तो संदेश जगातले जाणकार तज्ज्ञ, शास्त्रज्ञ, फिलॉसॉफर, सायंटिस्ट, सगळ्या कॅटेगरीतले तुमच्या माझ्यासारखे शिक्षक आणि पत्रकार यांच्यासमोर हा विषय मांडला गेला. आणि मित्रो, आम्हाला समाधान असं आहे की याचाच भाग म्हणून गेल्या नववी पार्लमेंट काशी बनारसमध्ये केली. विद्वत विद्वज्जनांची नगरी आहे, आळंदी देहू पुणे ही ज्ञानीजनांची नगरी, ज्ञानभूमीपासून विद्वज्जनांची काशी बनारस आणि सरस्वती विद्येची देवता, असा खूप मोठा प्रवास घडत असताना मी मुद्दाम उल्लेख करतो की हे मला आधी काही ठरलं नव्हतं, परंतु तुमच्यासमोर दोन स्टॅच्यूज असलेली ही पत्रिका ही फार मोठी बोलकी आहे. याच्यामध्ये.